मित्रांनो, आपल्या आयुष्यात एक गोष्ट आपण कायम विसरतो, ती म्हणजे स्वतःची किंमत. इतर काय म्हणतील, कोण कसं पाहेल, कोणाला खुश ठेवावं, यामध्ये आपण स्वतःलाच कुठेतरी हरवून टाकतो. किंवा कदाचित तुम्हालाच कधी वाटत असेल, मी एवढा महत्त्वाचं आहे का, माझी किंमत आहे का? पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत त्या जबरदस्त सात नियमांबद्दल जे तुमची किंमत, तुमची व्हॅल्यू, तुमची ओळख पुन्हा निर्माण करतील. हे नियम जर तुम्ही मनापासून पाळले तर लोक तुम्हाला कसे पाहतात हे बदलणारच आहे. पण त्याआधी तुम्ही स्वतःला कसं पाहता हे बदलून जाईल. तर चला सुरुवात करूया आपल्या जीवनाला नवी दिशा देणाऱ्या या खास प्रवासाची. पहिली गोष्ट म्हणजे सीमारेखा आखा. सीमारेषा आखा. कशी? तुमची किंमत कमी करणारी पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांना हो म्हणणं. ज्यांच्याकडून नकारात्मक ऊर्जा येते त्यांना थोडं अंतर द्या. नाही म्हणणं ही ही पण स्वतःची किंमत करण्यासारखी पहिली किंमत आहे. नाही म्हणणं म्हणजे त्यालाच म्हणतात सीमारेखा किंवा अंतर ठेवा. तुमच्या वेळेची किंमत ठेवा. वेळ वाया घालवणारे लोक, काम कामं किंवा सवयी ओळखा त्यांच्या. तुमचा वेळ जिथे गुंतवाल तिथेच तुमची व्हॅल्यू वाढेल. तुमची वेळ महागडी ठेवा, तिला स्वस्त करू नका. दुसरी गोष्ट, स्वतःवर गुंतवणूक करा. ज्ञान, कौशल्य, फिटनेस, चांगलं वाचन, चांगली मंडळी हे सर्व तुमचं मार्केट व्हॅल्यू वाढवतं. रोज स्वतःला थोडं तरी सुधरवा. पुढचं आहे टॉक्सिक लोकांपासून बचाव करा. तुम्हाला सतत कमी लेखणारे लोक तुमची किंमत कमी करतात. त्यांच्यापासून दूर गेलं म्हणजे तुम्ही स्वतःची किंमत वाढवता हे लक्षात ठेवा. स्वतःचा आवाज महत्त्वाचा ठेवा. आपला निर्णय, आपले विचार, आपली भावना त्यांना स्वतःकडे प्राधान्य द्या. लोक काय म्हणतील हे सोडा, मी मला काय वाटते हा प्रश्न विचारा. मी काय करू शकते तो प्रश्न स्वतःला करा. स्वतःचा आदर करा. आपण स्वतःला जसा ट्रीट करतो जग आपल्याला तसंच ट्रीट करते. अपमान सहन करणं थांबवा. स्वतःला रोज एक वाक्य सांगा, मी पुरेशी चांगली आहे, माझा स्वभाव चांगला आहे, माझं काम चांगलं आहे. काहीही झालं तरी स्वतःला सोडू नका. चुकलात तरी चालेल, पण स्वतःची साथ सोडली तर किंमत शून्य होते. आत्मविश्वास हा किंमत वाढवण्याचा सर्वात मोठा घटक आहे.
कधीकधी आपण जगाला खुश करण्याच्या प्रयत्नात स्वतःला विसरतो, पण आजपासून हे लक्षात ठेवा, स्वतःची किंमत तुम्ही ठरवता. जग फक्त तुम्हाला तसंच मानतं जसं तुम्ही स्वतःला मानता. हे सात नियम रोजच्या आयुष्यात थोडे थोडे वापरून पहा. तुमची नजर तर बदलेल, तुमची ऊर्जा बदलेल आणि हळूहळू लोकांना तुमची किंमत नवीन दिसू लागेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा या.